नमस्कार मंडळी, आज आपण सोयाबीनपासून खूप छान अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी सर्वप्रथम पाणी गरम करून घेतले आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी सोयाबीन घालूया. आता हे सोयाबीन आहे हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये हे उकळवून घ्यायचे आहे. पाटील किचन ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत. स्वीट आहेत, नॉनव्हेज, व्हेज रेसिपी अशा भरपूर बनवलेल्या आहेत. जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, कारण जेवढ्या जे व्हिडिओ असतात ना आपल्या सर्व घरगुती साहित्यामध्ये आपण बनवत असतो, तर तुम्हाला खूप छान छान अशा रेसिपी बघायला मिळतील. 2 ते 3 मिनिटातच मस्त असा उकळा येतो आणि सोयाबीन आहेत हे सर्व असे फुलले जातात. जास्त वेळ काही सोयाबीनला शिजायला वेळ लागत नाही. आता मी गॅस बंद करते आणि हे सोयाबीन आहेत थोडंसं आपण हे पाणी आहे म्हणजे हे थंड करून घेऊया. सोयाबीन आहेत हे मी सर्व थंड करून घेतलं पाणी, त्याच्यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाणी धुवून घेतलं. आता ह्या सोयाबीनमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं, ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने. आज सोयाबीनमध्ये तुम्ही बरेच जण म्हणजे सोयाबीनच्या ज्या वड्या मिळतात त्या छोट्या मोठ्या साईजच्या असतात, तर मी ह्या साईजच्या घेतल्या होत्या. जसं तुम्हाला सोयाबीन मार्केटमध्ये जसं आवडत असेल लहान साईज मोठी साईज तशी तुम्ही घेऊ शकता. आता सोयाबीन म्हटलं तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की भरपूर ह्याचे शरीरासाठी फायदे आहेत. म्हणजे फायदे म्हटलं तर ह्याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, त्याचप्रमाणे फायबर आहे, त्याच्यानंतर लोह आहे आणि भरपूर असं शरीरासाठी पौष्टिक असं हे जे सोयाबीन आहे ते खाल्लं जातं. आणि त्याचप्रमाणे बरेच जण वजन कमी करण्यासाठी सुद्धा सोयाबीनचा वापर केला जातो. आता हे सर्व पाणी आहे हे मी अशा पद्धतीने एकदम सुद्धा आपण काढू शकतो, किंवा तुम्ही एखाद्या चाळणीवर हे करायचं, निथळत ठेवायचं आणि त्याच्यानंतर थोडंफार पाणी असेल ते काढून घ्यायचं. सर्व हे पाणी आहे हे निथळून घेतलेलं आहे, पूर्ण काढून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे भरून दही घालायचं आहे. दही आहे ना ती आपल्याला एकदम पाणीसर असं नाही पाहिजे, म्हणजे असं जाडसर आहे दही तसं आपल्याला घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, 2 चमचे मैदा घालते, पाव चमचा काळी मिरी पावडर घालते, पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, थोडीशी हळद घालते, जास्त हळद आपल्याला घालायची नाही आहे, चवीनुसार मीठ घालूया, 1 छोटं टेबलस्पून मिरची पावडर घालूया. तिखट आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, खूप पण घालायचं नाही आहे, कारण मिरची पावडर कशी भरपूर तिखट पण असते किंवा लाईट पण असते, त्याच्यामुळे एक अर्धा चमचा ते 1 टेबलस्पून फक्त मिरची पावडर बस होते. आता हे सर्व साहित्य हे मी घालून घेतलेलं आहे. हे आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सोयाबीनला सर्व जे साहित्य घातले ते व्यवस्थित लागलं पाहिजे. सोयाबीन म्हटलं तर मुलांना आज मी पदार्थ बनवणार आहे तो सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे. अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता हे सर्व 2 ते 3 मिनिटांसाठी असं मिक्स करून घ्यायचं.
हे बघ, ह्या पद्धतीने. आता हे सर्व हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, कारण चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, आपण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी आणि जास्त वेळ असेल तर तुमच्याकडे 5 मिनिटासाठी हे आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. सोयाबीन आहे मी 5 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं. अगर तुमच्याकडे जर का कमी वेळ असेल तर तुम्ही कमी वेळातसुद्धा हे मॅरिनेट करू शकता आणि मस्त असं हे मॅरिनेट झालं आहे. आता 5 मिनिटं होईपर्यंत मी काही भाज्या घेतल्या, त्या कापून घेतल्या होत्या, त्या तुम्हाला मी सर्व दाखवते. आणि जेवढ्या माझ्याकडे भाज्या होत्या तेवढ्या मी सर्व ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार भाज्या ज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी घेतली आहे भोपळी मिरची, ती उभी कट करून घेतली आहे. बघू शकता असे चौकोनी असे तुकडे करून घेतले. त्याचप्रमाणे गाजर असं बारीक असं कट करून उभं करून घेतलेले आहे. एक मोठी मिरची घेतली आहे, त्याचे 2 तुकडे केलेले आहेत आणि कांदा घेतलेला आहे. कांदा म्हटलं तर मध्ये असे चौकोनी तुकडे करून अशा पद्धतीने आपण कांदा कट करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कोबी आवडत असेल तर तुम्ही कोबी किंवा कांद्याची पातसुद्धा घालू शकता. आता आपण हे सोयाबीन आहे हे थोडंसं फ्राय करून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक पळी आपण तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला जास्त लागत नाही, जेवढं आपण तेलाचा वापर कमी करणार तेवढं चांगलं. आता ह्यामध्ये मी तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे सोयाबीन आणि ही प्रोसिजर आहे ही सर्व आपल्याला मंद आचेवर करून घ्यायची आहे. सोयाबीन आहे हे 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडासा मीडियम गॅस करायचा आणि त्यानंतर परतवल्यानंतर अगदी मंद आचेवर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून हे व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. आणि अधूनमधून आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून हा सर्व जो मसाला आहे हा व्यवस्थित सोयाबीनला लागला जातो, त्याचप्रमाणे सोयाबीन व्यवस्थित असं शिजलं जातं. 5 मिनिटांसाठी मी हे सोयाबीन आहेत हे भाजून घेतलेले आहेत आणि याचा कलर आहे हा चेंज झाला, बघू शकता अशा पद्धतीने हा कलर चेंज होतो. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे थोडेसे आपल्याला हे सोयाबीन आहेत हे थोडे कडक करून घ्यायचे आहेत आणि मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये पुन्हा मी एक छोटं टेबलस्पून तेल घातलेलं आहे. बघू शकता जास्त आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे. आता तेल गरम झालं आहे, ह्यामध्ये मी एक लसणाची पाकळी घेतली आणि ही बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक आपण मोठी मिरची घेतली होती ती उभी अशी कट करून घेतली आहे, ती सुद्धा घालूया. असं आलं लसूण पेस्ट घालूया. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा आलं लसूण पेस्ट आहे ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण भाज्या घालूया. भोपळी मिरची, आता मी भोपळी मिरची, कांदा हे सर्व मी ह्यामध्ये घालून घेते आणि तुम्हाला आयडियासुद्धा आली असेल मी काय बनवत असेल. तर मी आज बनवणार आहे सोया चिली. आता हे भाज्या घातल्यानंतर आपल्याला पुन्हा 1-2 मिनिटांसाठी हे मीडियम गॅसवर आपल्याला ह्या भाज्या आहेत ह्या परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या परतवताना एक सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की ह्या भाज्यांना पाणी सुटलं पाहिजे नाही, अशा पद्धतीने आपल्याला 1-2 मिनिटांसाठी ह्या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर 1-2 मिनिटांसाठी मोठ्या शेगडीवर मी झाकण ठेवून ही भाजी आहे ही शिजवून घेणार आहे. खूप शिजवायची नाही, एखाद मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 1 मिनिट झाले मी झाकण काढून घेते आणि पुन्हा आपण मिक्स करून घेऊया.
आणि बघू शकता अशा मस्त अशा ह्या कच्च्या भाज्या आहेत. कच्च्या भाज्या राहिल्या तर आपल्याला चायनीज खायला खूप छान वाटतं आणि आमच्याकडे ना चायनीज आयटम जेव्हा खातात ना त्याच्यामध्ये जेवढ्या कच्च्या भाज्या असतील त्या जास्त खाल्ल्या जातात. आता भाज्या परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे सॉस. त्याच्यामध्ये मी 2 चमचे रेड चिली सॉस घालणार आहे, बघू शकता. 2 चमचे सोया सॉस घालते, टोमॅटो सॉस, पुन्हा थोडीशी काळी मिरे पावडर घालते. आता हे सर्व सॉस घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाज्या ह्या जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहेत. आता ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मोठ्या शेगडीवरच करायचं आहे. आता जे आपण मॅरिनेट केलं होतं सोयाबीन त्याच्यामध्ये मी अर्धा पेला हे पाणी घातले, ते आपण ह्यामध्ये घालूया. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे, म्हणून थोडंसं पुन्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, कारण ह्या अगोदर आपण मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला मस्त असा ह्याचा उकळा घ्यायचा आहे. त्यासाठी मी ठेवते झाकण. मोठ्या शेगडीवर मस्त मी असा उकळा घेतलेला आहे, बघू शकता. हा छान उकळा आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सोयाबीन. सोयाबीन घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि हे थोड्या वेळ पुन्हा 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी ह्यामध्ये मी पाणी घातलं होतं आणि असं जाडसर अशी ही ग्रेव्ही रेडी होते. आता ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला अजून म्हणजे पातळ वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जे आपलं मैदा असतो त्या मैद्याचं थोडंसं पाणी करायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे तेवढा जाडसरपणा जास्त येईल. आता हे 2 मिनिटासाठी पुन्हा आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व आहे ना 2-3 मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं, जेणेकरून जेवढे आपण सॉस टाकले तर हे सोयाबीन आहे हे सर्व शोषून घेते आणि टेस्टी असं सोया चिली बनून जाते. आता बरेच जण नाश्त्यासाठी लहान मुलांना असे चायनीज आयटम खायला आवडतात आणि आपण अशाच पद्धतीने जर का घरी बनवून घेतले तर काय मुलं आवडीने खातात आणि चायनीज म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की अशी सोयाबीनची चिली ही बनवून बघा, लहानापासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी रेडी होते. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. सोया चिली मस्त अशी रेडी झाली आहे आणि सगळ्यांना अशी आवडेल अशी रेडी झाली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कलर देखील खूप छान आले बघू शकता. आणि मस्त अशी संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मुलांना भूक लागते तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा, ट्राय करा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आज कोणी जर का चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून अशा छान छान घरगुती रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि एक लाईक देखील नक्की करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही सोया चिली कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपल्या चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजच्या भागात ना सर्वात टीप महत्त्वाची आहे. टीप म्हटले तर सॉस जे आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि जेव्हा आपण पाणी घातलं होतं ते खूप वगैरे घालायचं नाही आहे, एक अर्धा पेला आपल्याला हे पाणी बस होतं.